नमस्कार, Anita's kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बडीशेप सरबत बनवणार आहोत, जे की हेल्दीसुद्धा आहे आणि उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावासुद्धा देतं. त्यासाठी आपण दोन चमचे बडीशेप घेतलेली आहे, त्याचबरोबर दोन विलायची घेतलेली आहेत आणि चार मिऱ्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि आपण या ठिकाणी साखरेचा वापर करणार नाही, तर या खडीसाखर घेतलेली आहे, कारण खडीसाखरसुद्धा उन्हाळ्यामध्ये शरीरासाठी चांगली असते, शरीराला थंडावा देते. त्यासाठी आपण खडीसाखर वापरली. तर खडीसाखर मी थोडीशी अगदी बारीक अशी ठेचून घेतलेली, जेणेकरून पटकन बारीक होईल. आता हे सर्व आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर आपलं हे बडीशेपचं सरबतचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. तर सर्व आपण हे बारीक अगदी वाटून घेतलेलं आहे. यापासून आपण कधीही सरबत बनवू शकतो. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि त्यानंतर आता पाहू शकता आपलं हे प्रीमिक्स जे आहे ते तयार आहे. यापासून आपण ऐन वेळेला अगदी झटपट सरबत बनवू शकतो. तर आपल्याला आता ह्याच्यापासून सरबत बनवायचं आहे. त्यासाठी एक बाउल घेतलेला आहे आणि बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. तर हा दीड ग्लास पाणी घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हे जे प्रीमिक्स बनवलेलं आहे त्याचे तीन चमचे घालायचे आहेत किंवा याच्यानुसार साखरेचं प्रमाण जे खडीसाखर आहे ते थोडंसं वाढवूसुद्धा शकता. आता हे आपल्याला व्यवस्थित असं ढवळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळायचं आहे, यामुळे चव जी आहे ती आणखी छान येते. आणि त्यानंतर आपण आणखी हे मिक्स करून घेणार आहोत. आणि बडीशेप जे आहे ते छान याच्यामध्ये उतरण्यासाठी, त्याचा स्वाद उतरण्यासाठी आपल्याला हे जे आहे ते पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे. पाच मिनटं भिजल्यामुळे जे बडीशेप आहे त्याचा जो अर्क आहे तो पूर्णतः याच्यामध्ये छान असा उतरतो आणि सरबताला जी आहे ती चव आणखी छान येते. आता आपण हे सर्व करणार आहोत. त्यासाठी आपण एक काचेचा ग्लास घेतला आहे, त्याच्यामध्ये आईस क्यूब घालायचे आहे. त्यानंतर आपण जे तयार केलेलं सरबत आहे ते आपल्याला गाळून घालायचं आहे, कारण बडीशेपचे जे जाडसर असं राहिलेलं असतं ते वरती राहण्यासाठी आपल्याला हा सरबत गाळून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अगदी मस्त असं आपला नॅचरली, म्हणजे याच्यामध्ये आपण रंग वगैरे टाकलेला नाही. तुम्ही हवं तर रंगसुद्धा घालू शकता, परंतु बडीशेपमुळे याला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि प्यायलासुद्धा हे सरबत छान लागतं. त्याचबरोबर हेल्दीसुद्धा आहे, पोटासाठीसुद्धा हे सरबत छान असतं. त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देतं आणि खडीसाखरसुद्धा आपल्या शरीरासाठी चांगली असते. त्यासाठी हे सरबत नक्की करा आणि कसं वाटलं ते कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.